पेरूमध्ये आपण आंतरपीक म्हणून हा जपानी झेन आंबा लावला आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की हा वर्षातून दोन वेळा येतो आणि इतर वेळेस जेव्हा आंब्याचे नैसर्गिक कारणाने गळ झाली तर तो मोहर ड्रॉप होतो, तर त्यानंतर आपल्याला वर्षभराचा आंबा भेटतो. पण इथं असं नाही, इथं आपण याला कटिंग केली की एकाच वेळेस मोहर आणि नवीन फुटवा असं चालू राहतं. हा ऑड सीझनला येणारा आंबा असल्यामुळे तुम्हाला याचा दुहेरी तिहेरी फायदा घेता येतो. तसेच हा आंबा वर्षातून दोन ते तीन वेळा फळ देत असतो, त्याच्यामुळं तुम्हाला आहे ना आंबाचा आंब्यासोबत आंबा, आंब्याच्या नंतर आंबे आणि आंब्याच्या आधी आंबे, हे रोप एक तीनशे रुपयाला मिळतं. या झाडाचं आयुष्य तीस ते चाळीस वर्षाचं आहे. ह्या एका झाडापासून तुम्ही वीस ते पंचवीस किलो उत्पन्न मॅच्युअर झाडापासून घेऊ शकता. सुरुवातीला एक तीन ते चार किलो तुम्हाला उत्पन्न सहज मिळतं. फळ त्याला तर तसं तर रोपालाही फळ असतं, पण आपण दीड ते दोन वर्षानंतर याची फळधारणा घेऊ शकतो.